बोला, स्वागत आहे सर्वांचं. झालं का जेवण वगैरे? वर्षाताई हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण ताई? झालं जेवण? हो ताई, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? हो, कशा आहात? ताई, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा पण चॅनल असेल तर मी पण रिटर्न करते. मस्त. तुम्ही? मी पण मस्त मजेत आहे ताई. केलं आहे. Thank you ताई.
बोला सर्व ताई दादांनी, सर्वांनी लाईव्ह लाईक करा प्लीज. बोला पूजाताई. गुड नाईट ताई. ओके ताई, चालेल. लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद ताई. Good night. बोला बोला, कमेंट करा, बोला.
मोनाली वहिनी नमस्कार, स्वागत आहे वहिनी लाईव्हमध्ये. झालं का जेवण? नमस्कार सीमाताई, नमस्कार. सोपन दादा नमस्कार, स्वागत आहे दादा, कसे आहात? लाईक डन, thank you दादा. सोपन दादा जेवण झाले का? लाईक डन सीमाताई, thank you वहिनी, thank you. जेवण झाले आहे हो का? आमचं पण झालं आहे वहिनी. हो, जेवण झालं माझं ताई. हो का दादा? कसे आहात तुम्ही? पाऊस चालू आहे का? नाही वहिनी, पाऊस नाही आहे. सकाळी आला होता, आता नाही, बंद आहे पूर्ण पाऊस. आरती वहिनी स्वागत आहे. Thank you आरती वहिनी, धन्यवाद वहिनी मेंबरशिप घेतल्याबद्दल. जय जिजाऊ, जय शिवराय. किरण दादा कुठून बोलता? दादा आम्ही कर्नाटकवरून आहे, कर्नाटक बेळगाव जिल्हा. 5 number like done, thank you आरती वहिनी. कशा आहात तुम्ही? झाले का जेवण? Thank you आरती वहिनी. बोला किरण दादा, आपण कुठून बोलता? ताई जेवण झाले असेल, मी काही विचारलं नाही. जेवण झाले झाले आहे का म्हणून. हो हो, तुम्ही नाही विचारलं. भारत दादा कसे आहेत वहिनी? बाकी काय चालू आहे ताई? काय नाही दादा, निवांत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एकदम मस्त मजेत.
तुमचं काय चाललंय दादा? ड्युटी कुठे आहे आता तुमची? आनंदबाई thank you, धन्यवाद. राहू द्या, राहुल्या तुमच्यापाशी. हो का वहिनी? आमचे दादा कसे आहेत सांगा. दादा नाही आले, खूप दिवस झाले लाईव्हला. जेवण झाले आहे हो का? भारत दादा नाही आले, खूप दिवस झाले. ಅಕ್ಕ ನಮಸ್ಕಾರ ರೀ. ನಮಸ್ಕಾರ ವಿನಾಯಕಣ್ಣ. ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ. ಹೆಂಗಿದ್ದೀರಿ ಅಣ್ಣ? ಊಟ ಆಯ್ತಾ? विनायक दादा कसे आहात? जेवण झाले का? चला मग ताई, ड्युटी चालू आहे. हो का दादा? ओके. कुठे आहेत दादा ड्युटीला? मुंबईमध्येच आहेत का? आणि आपल्या राणीताई आलेल्या आहेत. नमस्ते ताई. नमस्ते राणीताई. Like done, thank you. कशा आहात राणीताई? झाले का जेवण? हो, जेवण केलं. मस्त मस्त आहे. तुम्ही कशा आहात? जेवण केलं का? हो विनू दादा, माझं पण झालं जेवण. एकच वादा मच्छिंद्र दादा, एकच वादा मच्छिंद्र दादा. अनिकेत दादा की जय हो. खाने पिने की सोय हो. ननंदबाई, तुमच्या दादाने सोडून दिलं आहे युट्यूब. असं नका हो करू वहिनी, समजावून सांगा हो आमच्या दादाला. जेवण झालं आहे का ताई? Seema ताई, हो झालं राणीताई, माझं पण जेवण झालं. राम राम ताई. राम राम दादा. साईड हाय ज्ञानेश्वर दादा म्हणतायत. आणि आपले अनिकेत दादा म्हणतात एकच वादा मच्छिंद्र दादा. कल्याणमध्ये आहे ताई ड्युटी चालू. हो का दादा? Okay okay. Machhindra भाऊ नमस्कार आणि ताई म्हणतायत. एकच वादा, एकच वादा काशनाथ दादा. राम राम ताई. राम राम दादा. बोला. जयसिंग पाटील दादा, स्वागत आहे आपलं. हाय, खूप खूप स्वागत आहे दादा. लाईक केले आहे ताई 6 नंबर. Thank you Dnyaneshwar दादा. आणि आपल्या तन्वी ताई पण आलेल्या आहेत. नमस्ते ताई. Like done, thank you Tanvi ताई. कशा आहेत ताई? झालं का जेवण? नाशिक निफाड. ज्ञानेश्वर दादा thank you. जेवण झालं का ज्ञानेश्वर दादा, अनिकेत दादा?
जयसिंग दादा, जेवण झालं का आपलं? मच्छिंद्र भाऊ नमस्ते नमस्ते. तन्वीताई म्हणतायत. जयसिंग पाटील दादा म्हणतायत लाईक डन. Thank you दादा. आरती वहिनी बोला, कुठे गेला तुम्ही? तनुजाताई नमस्ते नमस्ते. अनिकेत दादा म्हणतायत. तन्वीताई, राणीताई, मच्छिंद्र दादा झोपले वाटतं. हो, झाले जेवण झाले आहे. हो का? आमचं पण झालं आहे दादा. बोला, सर्वांनी बोला. अनिकेत भाऊ नमस्ते. आपल्या तन्वीताई म्हणतायत. तन्वीताई, कशा आहात तुम्ही? जयसिंग दादा गेले का? जेवण झाले आहे. हो का? साईड हाय तन्वीताई म्हणतायत. बोला बोला बोला, कमेंट करा. Thank you तन्वीताई. Thank you ताई, सपोर्टिंग है मुझे, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you Aniket दादा. अनिकेत दादा, मच्छिंद्र दादा कुठे गेले? Thank you तन्वीताई.
Thank you तन्वीताई. हो, माझं जेवण झालं आहे. सर्वांचे जेवण झाले का? अनिकेत भाऊ, जेवण झालं का? तन्वीताई म्हणतायत. अनिकेत दादा thank you. Machhindra भाऊ नमस्ते. तन्वीताई म्हणतायत. तनुजाताई, माझं जेवण झालं आहे. तुमचं जेवण झालं का? अनिकेत दादा म्हणतायत. अनिकेत दादा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ, कामावरती आहे का तुम्ही? मच्छिंद्र दादा कुठे दिसतात? मला तर नाही दिसत त्यांची कमेंट. मोनाली वहिनींची दिसली तर ताई कमेंट. Thank you तन्वीताई, खूप खूप धन्यवाद. Thank you ताई, thank you supporting म्हणजे खूप खूप धन्यवाद ताई. अनिकेत दादा thank you. बकरी. बोला सर्व ताई दादांनी कमेंट करा, बोला. अनिकेत दादा thank you. Aniket दादा, मच्छिंद्र दादा कुठे गेले? 10 नंबरला लाईक केला आहे. Thank you दादा. बोला बोला. मच्छिंद्र दादांनी मला फोन करून सांगितलं आहे लाईव्ह चालू झाली आहे ताईच्या आपल्या. आणि मच्छिंद्र दादाच कुठं गायब झाले मग?
Thank you Aniket दादा. रामकृष्ण हरी. सीसीवर आहेत ते चार जण, या लवकर खाली. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा ते पण पटापट. Thank you, thank you दादा. Thank you Aniket दादा. चला अनिकेत दादा, bye bye, good night. Thank you. Bye Aniket दादा, गुड नाईट. Thank you दादा. Bye bye.